नऊ वाजून छत्तीस मिनिटांनी निघलोय आता आम्ही थेट द्वारकेहून स्टॅच्यू ऑफ युनिटीच्या दिशेने. दाखवत आहे मोजून सहाशे किलोमीटर, नऊ तास साडेनऊ तास दाखवत आहे. तर सी एन जी बरोबर आपल्याला किती तास लागत आहे, स्टे ट्यून फॉर अपडेट. द्वारकाला सी एन जी नाही, त्याच्यामुळे तुम्ही सोमनाथचे जर येणार असाल इकडं तर सोमनाथमधून द्वारकाच्या अगोदर तीस किलोमीटरपर्यंत सी एन जी आहे, ती भरून घ्यायची, मग तुमचा चांगला टार्गेट होईल, नाही तर संपल्यावर तुम्हाला जरा मुश्किल आहे. बेट द्वारका सी एन जी नाही, नागेश्वर टेम्पलला पण सी एन जी नाही आणि द्वारकेला पण सी एन जी नाही. अपडेट. तर हा आहे शेवटचा सी एन जी स्टेशन सोमनाथवरनं निघल्यावर द्वारकाचे अगोदर तीस किलोमीटर जरूर इथं सी एन जी भरून जाणे, नाही तर तुम्हाला खलास पुढं सी एन जी भेटणार नाही. त्याच्यामुळे लास्ट स्टॉप आहे हा तीस किलोमीटर द्वारकाच्या पहिला सी एन जी भरून नक्की जा, नाही तर खलास. अकरा वाजून एकावन्न मिनटं पोहोचलोय जामनगरच्या राईटला. पुढं जामनगर एअरपोर्ट यासाठी आपल्याला जायचं आहे. आणि हा पेट्रोल पंप साधावाला, सचिनचा मित्र येणार भेटायला, त्याला भेटून आम्ही जाऊ. आणि सन्नी दादा आमचे उतरताना रस्ता एकदम शंभर किलोमीटर टॉप टू टॉप एकदम जबरदस्त रोड आहे, काय टेन्शनच नव्हता, एकदम सुसाट आलोय. आणि एकदम डांबरीचा रस्ता आणि पण जास्त जरा ढोरांचा जरा लय गायरा वासरा. जामनगर ते राजकोट हायवे एकदम गुलगुलीत चांगला आहे, डांबरीचा रोड आहे एकदम. आणि इकडे शेती आणि शेती, वा वा वा, लाखो एकर शेती आहे, नुसत्या भुईमुग आहे वाटतंय. पद्धत एक वाजून वीस मिनिटं पोहोचलोय आम्ही भारत हॉटेल, फेमस हॉटेल आहे, सचिनच्या मित्राने सांगितलं. सध्या अजून आम्हाला चारशे किलोमीटर बाकी आहे, चारशे किलोमीटर जायचं आपल्याला लय लांब. पडा भारत गार्डन रेस्टॉरंट, गार्डन रेस्टॉरंटमध्ये किड्स प्ले एरिया आहे चांगला, पोरांची मजा झाली एकदम चांगला आहे. तर हा एकदम जबरदस्त असा गार्डन रेस्टॉरंट भारत फेमस आहे एकदम लय. सचिनचा जो मित्र होता त्यांनी रेकमेंड केलेला, तर आता जामनगरला त्यांना माहिती आहे, राजकोटच्या अगोदर आहे. जबरदस्त लोकेशन. आतापर्यंत सर्वात चांगला जेवण झाला इथं आमचा. एकशे सत्तर रुपये ता-, ताट होता, बट एकदम मस्त जेवण. तर हा ताक तुम्हाला कुठेही जा गुजरातमध्ये फ्री असतंय, अनलिमिटेड. आणि रावण थालीसारखे असा चौथा लोटा संपवता निलेश बडे.
आता बघत आहे लोटा, तीन लोट संपवलं. नाही पण ताक आहे, ठीक आहे, जे आहे ते आहे. मस्त आहे. कालच्या पेक्षा तरी बरं आहे.
दोन वाजून अडतीस मिनिटं हॉटेलमधून जेवून निघलोय सरळ परत मार्गावर. चांगल्या ढोरा बघ बघत रस्त्यावरची. आणि टाईम दाखवते संध्याकाळचे नऊ वाजता पोहोचायचा टाईम, चारशे किलोमीटर साडेसहा तास. आणि बघू आता आपण कितीला बसतो, किती ब्रेक घेतील. अंदाज आमचा साडे दहा साडे दहा पर्यंत पोचायला पाहिजे अंदाज आमचा, बघू. सी एन जी भरताना आम्ही सात वाजून दहा मिनटं. गाडी चालले सोळा डब्यांची नाही, गाडी चालले दोन डब्यांची. आणि अशा प्रकारे Gujarat gas top and top द्वारकाशी निघलोय. पाचशे किलोमीटर झाला आतापर्यंत, एकदम टॉप अँड टॉप. पोटातलं पाणी हलणार नाही, खरी गोष्ट आहे. सुंदर रोड. एकशे पाच किलोमीटर बाकी, दोन तास पाच पाच मिनिटं दाखवत आहे. नऊ वाजून एक मिनटं, पन्नास किलोमीटर बाकी, शेवटचा टप्पा. सहाशे किलोमीटरच्या पैकी पाचशे पन्नास किलोमीटर झाला आहे. एकदम टॉप टॉप रस्ता, जबरदस्त डांबरीकरण रस्ता तो पण, आणि एकदम सुंदर असा रस्ता. आलोय जवळपास फक्त लास्टचे चौतीस किलोमीटर बाकी. हॉटेलमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो, मालक, आणि आता ऑर्डर दिल्यात थाल्या. पार्किंग पण मारण्याची आहे. The royal Indian. तर भाजी दिली पनीरची, ही एक भाजी आणि डाळ. आणि सचिन टी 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 टी. कामधेनू रिसॉर्ट. सकाळचा वाजला सहा वाजून अठ्ठावन्न मिनटं. रात्री ते हॉटेलला जेवल्यावर आलो इथपर्यंत. कामधेनू रिसॉर्टला थांबलोय. साडेचार हजार रूम बुक झाली आमची. हे सोळा जणांसाठी बेड टाकून मस्त दिलं, एकदम बिग बॉसचा फील. आणि इथनं आता फक्त चार किलोमीटर बाकी आहे भारत भवन, तिथून बस बीस असतात असं सांगितलं ह्यांनी. आता अशा प्रकारे चौथा दिवस चालू झालेला आहे मस्तपैकी एकदम. इकडे वातावरण जाम भारी आहे, हिरवागार. श्री कामधेनू रिसॉर्ट सकाळचा. हे सिंगल सिंगल रूम आहे, तिथे स्विमिंग पूल आहे आणि महिला रेडी झाल्या आहेत, लॉन आहे, लहान मुलांना खेळायचं आहे. आणि बिग बॉसचा हाऊस बघूया. मातोश्री अशा बसलेल्या आहेत, मिसेस पाटील आणि मिसेस बडे. आणि बिग बॉस समय सात बजे, ओनली एक बच्चा सोया है. किड्स प्ले एरिया मस्त आहे एकदम लहान मुलांसाठी. साडेआठ वाजता चेकआउट करता आहो. समोर आता जायचं पुढं आपल्या सरळ चला. सुंदर असा रोड, दुतर्फा झाडा. आलेलो आहे बरोबर statue of UNITY. तर एंट्रीला पन्नास रुपयाचे पार्किंग केले. पार्किंगमध्ये जाऊन समोर आता आपण तिकीट बुक करायचे आहेत. STATUE OF UNITY तिकीट काढलेले आम्ही तीनशे ऐंशी रुपये, जेंट्स, मुलांचे दोनशे तीस. बस रेडी. चिमू पाटणा एंट्री झालेली आहे. सुमित दादा एंट्री स्कॅनिंग येताना बाहेर.
भव्य दिव्य असा लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांचा पुतळा एकदम भव्यच वाटतंय बघायला, लई भारी वाटतंय. किती भारी म्हणजे उंचच उंच एअरपोर्ट सारखं ॲक्सिलेटर लावले आहेत. जसं जसं आपण जवळ जाऊ तशी तशी आपल्या भव्यता अजून जाणवायला लागतंय. एक नंबर. आस्ती आस्ती जवळ चाललेलो आहे आणि भव्य दिव्यता आणि पंधरा ऑगस्टची तयारी दोन हजार चोवीस. नॉर्मल व्ह्यू, व्ह्यूइंग गॅलरीला लेफ्ट, व्ह्यूइंग गॅलरी इथनं जायची एंट्री आहे.
एकशे त्रेपन्न, एकशे ब्याऐंशी.
एकशे ब्याऐंशी
एकशे ब्याऐंशी का ऊंचाई सबसे.
एकशे ब्याऐंशी मीटरवरती आलेलो आहे. पाठीमागं धरणाचा विसर्ग दिसत आहे, एक नंबर. आणि पूर्ण एकदम रानच्या रान जंगल आहे, पुरा पुरा डोंगर आहे डोंगर. बघा स्ट्रक्चरल पार्ट आहे. आहे वरची गॅलरी बघून आता आता खाली लिफ्टमध्ये बसलेलो आहे. लिफ्ट लॉबी वन बंद. परत खाली आलो मगाच्या जागीच. एकदम चांगली अशी हिस्ट्री त्या पेपर वगैरे लावून ठेवलं मस्त त्या काळातलं. आणि इथं असं असं दिले माहिती, कुठला राजा कोणी कुठली रियासत. हा रे हो, आणि आम्ही शपथ घेतलेली आहे, ज्ञानेशा पाटीलने शपथ घेतलेली आहे आमच्या. अशी शपथ घेताना पूर्ण मंडळी statue of unity जिथे शपथ घेताना आम्ही अशा प्रकारे आमचं व्हिविंग गॅलरी बघून झालेलं आहे. खाली पण खालना पण आता आम्ही निघत आहे. सर्व फॅमिली तिकडे फोटो काढत आहे. तिथून एंट्री पाटणा आलेलो आहे. आता आपण जाणार बाहेर, बाहेरनं परत वरती चढू, तिथनं फोटोग्राफी करू. तिकडनं असा गेलो आणि इकडनं आलो, ह्या साईडचे आलो आपण. आणि दुसऱ्यावर परत वरती चाललोय. शेवटचा एक्सिलेटर लास्ट पुतळ्याचा जाताना आयर्न मॅन. तर अशा प्रकारे फोटोग्राफी करून आम्ही चाललेलो आहे. खालचा बघा नजारा किती मोठा आहे, बुटा माणूस बारीक होईल. आणि इथून असा वरती आम्हाला ह्युमिडिटी वाढलेली आहे आणि आता आम्ही आस्ते आस्ते निघताव, एक्झिट मारता येत ना, मजा आली. आता आम्ही बाहेर जात आहोत. शेवटचं दर्शन statue of unity लोहपुरुष. चला तिकडनं एंट्री, या साईडची एक्झिट. आणि एक भारत श्रेष्ठ भारत. तर अशा प्रकारे आपला गुजरातचा चार दिवसाचा दौरा पूर्ण झालेला आहे. STATUE OF UNITY बघून झालेला आहे. आपला प्लॅनिंगनुसार जशी आम्ही प्लॅनिंग केली तसा आमचा पूर्ण झाला. धन्यवाद धन्यवाद व्हिडिओ इथपर्यंत बघितला, thank you.